दैनिक सत्यचित न्यूज आमच्या किरण यांनी दिलेल्या माहितीनुसार माझी शाळा सुंदर शाळा शासनाच्या उपक्रमात प्रबोधनकार ठाकरे विद्यालयाने सहभाग नोंदवून देऊळगाव राजा तालुक्यातून द्वितीय क्रमांक पटकावला मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद बुलढाणा तसेच शिक्षण अधिकारी यांनी दोन लाख रुपये बक्षीस स्मृती चिन्ह व प्रशस्ती देऊन संस्था व मुख्याध्यापकांसह शिक्षक वृंदांचा गौरव करून शाळेच्या कामाची उपक्रमाची दखल घेत शासकीय मोहर उमटवली मी तीस वर्षापूर्वी पाहिलेले स्वप्न साकार होत असताना खूप आनंद होत आहे मुंबई शहरात वावरत असताना गावचे आकर्षण कधी कमी झालं नाही महापुरुषांच्या सामाजिक आंदोलनात काम करत असताना पेबँक सोसायटी आपण समाजाचे काहीतरी देणं लागतो या संकल्पनेतून वयाच्या तेवीसव्या वर्षी एकोणीसशे सत्त्याण्णव साली प्रबोधनकार ठाकरे विद्यालय स्थापन केलं या प्रबोधनकार ठाकरे विद्यालयाची संकल्पना प्रत्यक्षात उतरवण्यासाठी आदरणीय तेजराव बनसोडे साहेब व रजनी खरात मॅडम यांचा सिंहाचा वाटा आहे त्यामुळेच हे शक्य झालं नमस्कार मी विजय खरात टी व्ही एज्युकेशन सोसायटी आणि प्रबोधनकार ठाकरे विद्यालयाचे संस्थापक सचिव खरोखर मला खूप आनंद होतो आहे की तीस वर्षापूर्वी पाहिलेलं मी जे स्वप्न होतं ते स्वप्न पुढं साकार होत आहे आणि शासनाचा जो उपक्रम होता म्हणजे स्वतंत्र भारताच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं घडलं की मुख्यमंत्र्यांनी एक निर्णय घेतला आणि खूप चांगला निर्णय घेतला मा मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा असं या उपक्रमाला नाव देऊन खेड्यापाड्यातील ग्रामीण भागातील शहरी भागातील आपल्या आपल्या शाळांना आपापला उपक्रम सादर करण्यासाठी एक संधी मिळाली आणि खरोखर एक अभिमानाची गोष्ट की माझ्या शाळेने या उपक्रमामध्ये सहभाग नोंदवला आणि मु, मु, आमचे मुख्याध्यापक शिक्षक वर्ग आमचे विद्यार्थी यांनी असं एक स्तुती करावा असा एक उपक्रम सादर केला ज्या त्या माझी शाळा सुंदर शाळा या उपक्रमाच्या काही कंडिशन होत्या ज्या काही अटी होत्या त्या अटी किंवा त्याचे जे काही मार्गदर्शक तत्व जे होती त्याला अनुसरून उपक्रम तयार केले आणि या ग्रामीण भागामध्ये तालुका स्तरावर म्हणजे देऊळगावच्या तालुक्यामधून दुसऱ्या क्रमांकाचं बक्षिस ह्या शाळेला मिळालं फरफोर मला खूप आनंद झाला सांगायला एक अभिमानास्पद असा एक गौरव असा एक या शाळेला मिळाला शासन स्तरावर जिल्ह्याच्या ठिकाणी जे शिक्षण विभागातून जे काही शिक्षण अधिकारी आहेत गट अधिकारी आहेत यांच्या मार्गदर्शनातून हा पुरस्कार मिळाला आणि खूप खूप छान वाटलं जे तीस वर्षापूर्वी मी स्वप्न पाहिलं होतं की मुंबईत शहरामध्ये वावरत असताना एक प्रत्येकाचं एक गावचं एक आकर्षण असतं प्रत्येकाला तसं मलाही होतं की मी ज्याला आपण आम्ही सामाजिक चळवळीमध्ये काम करत असताना एक महामार्गांचा एक मूल जो दिला की पे बॅक सोसायटी म्हणजे समाजासाठी आम्ही काहीतरी देणे लागतो ही संकल्पना माझ्या रुजलेली होती आणि मुंबईत राहत असताना असं आपण काहीतरी करावं हो की जे आज ह्या शाळेमध्ये पालक जेव्हा आपल्या विद्यार्थ्याला प्रवेश देतो ते पालकांचं एक काहीतरी स्वप्न असतं की माझ्या विद्यार्थ्याने काहीतरी करावं हो पुढे जाऊन तसं माझ्याही आईवडलांचं एक स्वप्न होतं आणि ते स्वप्न करण्याची मला संधी मिळाली आणि इकडे शाळेची आपण काहीतरी केलं पाहिजे का ग्रामीण भागामध्ये एक चांगलं भागा एक, चांगल एक युनिट शाळा मी इथे करण्याची संधी मला मिळाली आणि खरोखर काय म्हणू आपण आज या परिसरामधील जे विद्यार्थी आज जे घडत आहेत तर हे चांगल्या प्रकारे इथून एक मार्ग एक काय म्हण एक आयडिओलॉजिकल युनिट ही शाळा आहे या शाळेमध्ये अनेक प्रकारचे उपक्रम राबवले जातात जसं तुमचा निबंध स्पर्धा आहे वक्तृत्व स्पर्धा आहे खेळाच्या स्पर्धा आहे असे विविध उपक्रम प्रत्येक शाळेतच राबवले जातात परंतु ह्या शाळेमध्ये आणखीन एक गोष्ट अशी आहे की महापुरुषांच्या पुण्यतिथ्या आणि जयंत्या याच्यातून महापुरुषांच्या विचाराचा प्रभाव विद्यावर् विद्यार्थ्यांवरती व्हावा आणि त्यातून चांगल्या प्रकारे एक असं विद्यार्थी आयुष्यामध्ये काहीतरी प्रगती करेल असं घडत असतो अशी उपक्रम ह्या शाळेमधून राबवले जातात आणि खरोखर या पुरस्काराने एक शासकीय मोहर ज्याला आमच्या शाळेला उमटवली तर एक स्तुतीजन्य असा हा आजचा दिवस आहे असं मला वाटतं मी मुख्याध्यापक संजय जावडे प्रबोधनकार ठाकरे विद्यालय सरंबा शासन निर्णयानुसार मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हे अभियान एक जानेवारी दोन हजार चोवीस ते चौदा फेब्रुवारी दोन हजार चोवीस ऐकून पंचेचाळीस दिवसामध्ये हे अभियान राबविण्यात आलेलं होतं या अभियाना अंतर्गत आमच्या शाळेने या अभिना अभियानामध्ये जे काही मुद्दे सांगण्यात आलेले होते जवळपास तीस मुद्दे या तीस मुद्द्यांच्या अनुषंगाने शाळा ही पूर्वीपासूनच या अभियानावर काम करत होती या अभियानाच्या अंतर्गत विद्यार्थ्यावर संस्कार टाकण्याचं काम शाळा ही करत होती परंतु हे अभियान सुरू झाल्यानंतर ते या अभियानामध्ये असणाऱ्या काही मुद्द्यावर अधिक प्रभावीपणे काम करण्यासाठी संस्थेचे संस्थेच्या मार्गदर्शनाखाली विद्यार्थी माझे सर्व सहकारी पालक यांच्या मदतीने हे अभियान आम्ही या अभिया पंचेचाळीस दिवसामध्ये प्रभावीपणे राबवण्याचा प्रयत्न केला आणि केंद्रीय समिती तालुकास्तरीय समिती या दोन्ही समितीने शाळेला भेट देऊन शाळेला शाळा ही द्वितीय क्रमांकावर विजेता ठरवण्याचं काम विजेता येण्याचं काम आणण्यासाठी मी यशस्वी ठरलो याच्या पाठीमागे माझे सर्व सहकारी संस्था विद्यार्थी पालक हे हे अस हे असल्यामुळे मी हे काम यशस्वीपणे करू शकलो पुढील कालखंडामध्ये या पारितोषिकामुळे एक एनर्जी उत्साह विद्यार्थ्यामध्ये आमच्यामध्ये निर्माण झाला पुढील वर्षी जेव्हा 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 हे अभियान सुरू होईल त्यामध्ये राहिलेल्या ज्या काही अपूर्ण गोष्टी आहेत त्या पूर्ण करून प्रथम क्रमांक मिळवण्याचा प्रयत्न करेल आणि माझ्या शाळेला माझ्या संस्थेचं नावलोपी कसा वाढेल यासाठी प्रयत्न प्रयत्नशील राहील सर्व वाचकांना कळवण्यात अत्या आनंद होत आहे की साई दैनिक साई संध्या दैनिक विदर्भ सत्यजित हे दोन्ही वर्तमानपत्र ई पेपरच्या माध्यमातून सामाजिक शैक्षणिक सांस्कृतिक साहित्यिक आध्यात्मिक राजकीय शासकीय प्रशासकीय खेळ कला क्रीडा अशा विविध क्षेत्रातील घडामोडींसोबत सर्वसामान्य कष्टकरी शेतकरी व्यावसायिक नोकरदार अशा विविध जनमानसांच्या समस्यांच्या बातम्या प्रकाशित करून गुण शासनापर्यंत पोहोचवण्याचं अविरत काम सातत्याने करत आहे आपल्या या प्रसार माध्यमांना महाराष्ट्र राज्याच्या कानाकोपऱ्यातून उत्तमरित्या चांगला प्रतिसाद मिळत आहे कविता लेख धार्मिक साहित्य यांच्या माध्यमातून देखील धार्मिक संस्कृतीचं जतन केलं जात आहे वाचकांकडून चांगला प्रतिसाद मिळत असून याचबरोबर दैनिक विदर्भ सत्यजित युट्यूब न्यूज चॅनल व दैनिक विदर्भ सत्यजित न्यूज पोर्टल हे प्रसार माध्यम आहे हे, हे सर्व समस्त वाचक जाहिरातदार आणि प्रतिनिधी व संपादक मंडळाच्या सहकार्यामुळे शक्य होत आहे वाचकांकडून मिळत असलेल्या उत्तमरित्या प्रतिसादाबद्दल संपादक मंडळ आपले आभारी आहे बातम्या व जाहिरातीसाठी संपर्क संपादक उद्धव फंगाळ मोबाईल नंबर पंच्याण्णव अकरा चव्वेचाळीस एकसष्ट अकरा